आज दिनांक 11 एप्रिल रोजी इयत्ता पाचवीचा संकलित मूल्यमापन 2 इंग्रजी विषयाचा पेपर झाला. त्याची उत्तरपत्रिका. या कवितेवर आधारित पहिलाच प्रश्न या ठिकाणी देण्यात आला होता. Action words from the poem. दोन एक्झाम्पल्स या ठिकाणी दिलेले आहेत, लिप्स अँड वॉक. या ठिकाणी बरेचसे ॲक्शन वर्ड आलेले आहेत जे मी अंडरलाईन केलेत. त्यापैकी दोन ॲक्शन वर्ड्स या ठिकाणी लिहिण्यात आलेले आहेत, dance and run. Next question आहे वन मेनीचा, एकवचन अनेकवचन लिहायचं आहे आणि या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत आणि त्यातून विद्यार्थ्यांनी ते लिहिणं अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांना कन्फ्यूज करण्यासाठी मॅनसाठी त्यांनी दोन ऑप्शन्स दिलेत, एक मॅन्स आहे आणि एक मेन आहे आणि त्याचं करेक्ट आन्सर आहे मेन आणि चाइल्डचं चिल्ड्रन. त्यानंतर इथे कंप्लीट the following line आलं आहे. हे 1 मार्क्ससाठी असल्यामुळे त्या वाक्याशी कनेक्टेड फक्त एक वाक्य या ठिकाणी लिहिलं गेलं आहे, boys and girls have much more fun. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4मध्ये एक पॅसेज दिलेला आहे गो अँड कम या लेसनमधला आणि त्यावर आधारित प्रश्न आहेत. पहिला दिला होता, where was the garden located? And the answer is around the cottage. Second one is, who was very strict to the boy? The answer is uncle. Again in question number 4B there are some sentences given in improper order and the students have to rearrange that sentences in proper order. या ठिकाणी उलटसुलट क्रमाने वाक्य दिली आहेत आणि ती विद्यार्थ्यांनी योग्य क्रमाने लावणं अपेक्षित आहे. ती याप्रमाणे या ठिकाणी लावली आहेत. पहिलं वाक्य, the boy waters the plant every day. The boy cut and prunes the plants at the right time. The boy cleans the garden. त्यानंतर या ठिकाणी ॲक्शन वर्ड्सवर किंवा आपण व्हर्ब म्हणू त्याचे अपोजिट वर्ड्स लिहिणं अपेक्षित आहे. तर इथे गो दिला आहे, त्याचं अपोजिट वर्ड येतं कम, आस्कचं रिप्लाय, थ्रोचं कॅच, गिव्ह, टेक, पुश आणि पुल.
Next question is complete the following sentence by choosing correct alternatives. या ठिकाणी इथे कंसामध्ये अल्टरनेटिव्ह दिलेत आणि ते प्रॉपर ठिकाणी लिहायचे. The trees are dash but the plants are dash. Trees म्हणजे झाडं ही आकाराने मोठी असतात, त्या तुलनेत प्लांट हे आकाराने लहान असतात, म्हणून ट्रीजचे इथे मी बिग लिहिलं आहे आणि प्लांटचे इथे स्मॉल लिहिलं आहे. Reading book is a dash habit. Of course it's a good habit and folding book is a bad habit. खरं तर हे वाक्य जे आहे ते विद्यार्थ्यांना जी बुकवर आधारित कविता आहे त्याच्याशी रिलेटेड हे वाक्य आहे. Next one is so simple. Rabbit runs fast but tortoise runs slowly. हे फारच सोपं दिलेलं आहे. त्याच्यानंतरचा जो पुढचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 6, या ठिकाणी रिलेटेड वर्ड लिहिणं अपेक्षित आहे आणि ऑफकोर्स त्यांनी खूप सोपं काम केलेलं आहे. प्लांटशी संबंधित शब्द लिहायचे आहेत आणि या ठिकाणी 3 शब्द दिलेत आणि विद्यार्थ्यांनी फक्त एकच शब्द लिहिणं अपेक्षित आहे. मग या ठिकाणी बरेच ऑप्शन्स आपण लिहू शकतो. यातले 2-3 ऑप्शन मी या ठिकाणी लिहिलेत की प्लांटशी संबंधित फ्रूट्स आहे, लीव्ज आहेत, रूट्स आहेत. आणखी अजून आपण बरेच लिहू शकतो. स्मॉल प्लांट्स लिहू शकतो, स्टेम लिहू शकतो. या पद्धतीने आपण अनेक शब्द या ठिकाणी लिहू शकतो. Next question is question number B आणि या ठिकाणी आपल्याला काळाशी संबंधित रिकाम्या जागा भरायच्या आहेत आणि वाक्य वाचून मग अंदाज घेऊन ते भरणं अपेक्षित आहे. तर या ठिकाणी बघू शकता, dash dash there was a great king lived in Krishnanagar. There was a great king. आता राजे हे महाराजे हे फार पूर्वी काळात असायचे, त्यामुळे या ठिकाणी लॉंग लॉंग ॲगो हा ऑप्शन आलेला आहे. Dash I am going to meet my friend या वाक्याचा अर्थ असा होतो की मी माझ्या मित्राला भेटायला चाललो आहे. मग कधी चाललो आहे? लास्ट वीक म्हणजे गेल्या आठवड्यात आणि टुडे म्हणजे आज, तर ऑफकोर्स इथे टुडे येणार आहे. And the last option is dash my sister went to Mumbai. माझी बहीण मुंबईला गेली. ऑफकोर्स इथे एकच ऑप्शन उरतो लास्ट वीक, तो या ठिकाणी आपण लिहिलेला आहे. Next one is depend on the dictionary. Dictionary कशी वापरायची यावर आधारित पुढचा प्रश्न दिलेला आहे. Of course this is a page of a dictionary आणि या ठिकाणी काही शब्द दिलेत आणि त्या शब्दांचे अर्थ या ठिकाणी शोधून मुलांनी लिहिणं अपेक्षित आहे. त्या पद्धतीने पहिला शब्द आहे डेम. डेम हा शब्द या ठिकाणी आपल्याला दिसतोय, DAME dame.
आणि त्याचा अर्थ या ठिकाणी पुढे दिलेला आहे. The title of a woman awarded a knighthood equivalent to sir. Next one is damson. Damson या ठिकाणी आपल्याला दिसतोय शब्द. डॅमसनचा अर्थ होतो a small purple plum like fruit. And the last one is dam. Dam म्हणजे धरण. A barrier built across a river to hold back water. Next question is so simple. या ठिकाणी व्यवसाय दिलेले आहेत, व्यावसायिकांची नावं आहेत आणि या ठिकाणी त्यांनी कोणकोणत्या कृती करायच्या त्या दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने या ठिकाणी आपण सगळे आन्सर्स लिहिलेले आहेत. जसं टीचर, टीचर कोणकोणत्या ॲक्शन्स करते तर राईट, एक्सप्लेन, एक्झामिन. कुक कोणत्या ॲक्शन करतो? Cut, boil, fry, steam. Painter काय काय करतो? Draw, paint, sketch, colour. Tailor, sew, measure, cut, stitch. And mechanic, repair, join, screw and connect. The next question is depend on the solar system, our solar system. त्याच्यामध्ये आपल्याला सन, मून आणि अर्थची माहिती दिलेली आहे आणि थोडक्यात ते आत्मचरित्र आहे. जसं की सूर्य आपल्याशी बोलतो, पृथ्वी आपल्याशी बोलते, चंद्र आपल्याशी बोलतो. त्या पद्धतीने या कंसामध्ये जे शब्द दिलेत या शब्दांचा वापर करून विद्यार्थ्यांनी वाक्य लिहिणं अपेक्षित आहेत. या ठिकाणी मी अत्यंत सोप्या पद्धतीने वाक्य दिलेली आहेत, जेणेकरून विद्यार्थी अगदी आरामात ते लिहू शकतात. Next one is science fun फेअरमधल्या एका एक्सपेरिमेंटवरती पॅरेग्राफ दिला आणि त्यावरून विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रोसेस लिहायची आहे की कशा पद्धतीने तो प्रयोग करायचा आहे. मग सगळ्यात आधी take the glass bowl, draw the clips through air, put the clips in a glass bowl, pour some water in glass bowl, draw the clips through water and through glass. खरं तर ही सगळी उत्तरं मागच्या पॅरेग्राफमध्ये आहेत, फक्त विद्यार्थ्यांनी ती शोधणं अपेक्षित आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो जरा विद्यार्थ्यांना विचार करायला लावणार आहे. खरं तर पाठ्यपुस्तकामध्ये हे जी चित्र आहे ती संवाद रूपाने दिलेली आहेत अगदी शेवटच्या भागामध्ये आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ते पॅरेग्राफ वाईज लिहिणं अपेक्षित आहे. आता मुलांच्या काठिण्य पातळीनुसार जर विचार केला तर ग्रॅमॅटिकली विद्यार्थी बरोबर लिहितीलच असं नाही, पण अगदी सोप्या भाषेत या ठिकाणी मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. In first picture we can see there is a man who is going to sell bubbles.
And what he is going to do, he is blowing bubbles to attract customers. And here we can see a grandfather with their grandsons, grandchildren, and they both are asking their grandpa to buy the bubble game. In the second picture we can see here are two ladies and it's a cake shop and they are discussing about the cakes. In this picture we can see a lady is asking about the prices to the shopkeeper about the grains. It may be it's a rice. I can't identify this grain. Here is a lady, woman, she is selling vegetables and this man is going to think or he is in thought of to buy the vegetables. आणि इन that केस मी या ठिकाणी थोड्या सोप्या भाषेत विद्यार्थ्यांना समजेल अशा पद्धतीने हा पॅरेग्राफ लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. डेफिनेटली थोड्याफार मिस्टेक्स असू शकतात, पण हा एक छोटासा प्रयत्न आहे जेणेकरून विद्यार्थ्यांना एक व्यवस्थित गाईडलाईन मिळू शकते. Thank you.